माझ्यावरती दोन ACPनी लैंगिक अत्याचार केला. मी त्यांच्या विरोधात कळवा पोलीस स्टेशनला FIR दाखल करण्यासाठी गेली, माझी तक्रार नाही घेतली. मग त्यानंतर मी माझ्यावरतीच त्या लोकांनी उलटी FIR दाखल खंडणीची केली आणि त्याच्यामध्ये माझी मुलगी, माझ्या मुलीचं पण नाव टाकून दिलं आणि तो अर्ज दप्तरी करून टाकला. त्या अर्जासाठी मी सर्वीकडे गृहमंत्रींकडे, ठाण्याचे उपमुख्यमंत्रींकडे, सर्वीकडे मी न्यायासाठी, महिला आयोगांकडे न्यायासाठी फिरते. मला कोणीही थारा दिलेला नाही. आज 6 महिन्यापासून मी फिरते आणि त्यानंतर मला करुणाताई मुंडे हे माझ्यासोबत आहे आणि मला यांनी साथ दिली.
स्वराज्य शक्ती सेनाच्या माध्यमातून ही महिलाची निवेदन जे आहे माझ्याकडे आली आणि मी ठाण्याचे जे कमिशनर साहेब आहे त्यांना मी निवेदन दिलेलं आहे की लवकरच लवकर दोन ACP वरती FIR करण्यात यावी आणि ही महिलाला न्याय भेटला पाहिजे. आणि जरी 8 दिवसामध्ये FIR नाही झाली तर मी स्वतः ही महिलाला घेऊन तिकडे कमिशनर ऑफिसच्या समोर अनशनवरती बसणार आहे.